नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
Ghansoli node हस्तांतरण झाल्यानंतर करोडो रुपये खर्च करून नवी मुंबई महानगरपालिकेने या ठिकाणी घणसोली कॉलनी परिसरामध्ये विविध विकास कामं केलीत, रस्त्यांची निर्मिती केली. त्यानंतर झपाट्याने नोड विकसित होत असताना विविध खाजगी कंपन्या, जिओ कंपनी असेल, टाटा स्कायची नेटची कंपनी असेल, महानगर गॅस कंपनी असेल, हे भूमिगत त्यांच्या नेटच्या पाईपलाईन आणि गॅसच्या पाईपलाईन टाकण्याचं कार्य करत आहेत. 2021 साली, 2022 साली महानगरपालिकेने त्यांना महानगर गॅस या कंपनीला परवानगी दिली होती पाईपलाईन टाकायची. त्यानंतर पुन्हा एकदा 2023 साली परवानगी दिली, ज्याची मुदत 2024 साली परवानगी दिली, त्याची मुदत आत्ता 4 तारखेला संपलेली आहे. ती मुदत संपूनसुद्धा आता अजूनपर्यंत महानगर गॅस या कंपनीने पाईपलाईन पूर्णपणे न टाकल्याकारणाने काम अर्धवट स्थितीत आहे. पूर्णपणे 2022ला त्यांना जी मुदत दिली होती, त्यानंतर महानगरपालिकेने खोदलेला रस्ता पुन्हा एकदा दुरुस्त केला, डांबरीकरण केलं. आता परत एकदा चांगल्या रस्त्यावरती त्यांनी पुन्हा एकदा खोदण्याचं काम केलेलं आहे. असं कित्येक वर्ष नवी मुंबईकर करदाते नागरिकांच्या पैशातून, टॅक्समधून आहे महानगरपालिकेची कामं केली जातात. असे रस्ते खोदायचे, परत त्याच्यावरती खर्च करायचा, खोदायचे खर्च करायचा, खोदायचे खर्च करायचा, हे सर्व महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने चालू असल्याचा सारखं हे असं चित्र उभं राहतं आहे. आणि ह्यामध्ये शंका घेण्यासाठी अनेक जागा आहेत. जर महानगरपालिकेने संबंधित कंपनीला 2024पर्यंत हे काम पूर्ण करण्याचं मुदत दिली होती, 4 फेब्रुवारी 2024, यानंतर तुम्हाला मुदतवाढ देणार नाही असं सांगण्यात आलं होतं, असं पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आता पुढील पत्रव्यवहार केला की या संबंधित कंपनीला आता मुदतवाढ देण्यात येऊ नये, त्यांचं काम जिथपर्यंत झालेलं आहे तिथपर्यंत स्टॉप करावं. मला तेच म्हणायचं आहे, आता पावसाळ्यापूर्वीची कामं सुरू होतील काही महिन्या 2 महिन्यात. मला म्हणायचं आहे की जे काय महानगर गॅसचं जे काम आहे ते काम वेळेमध्ये जर पूर्ण झालं तर लोकांना तितक्या लवकर त्या सुविधा मिळाल्या जातील. महानगरपालिकेच्या संबंधित अधिकारी वर्गाचं ते काम असतं की ते काम बाबा दिलेल्या विहित वेळेमध्ये पूर्ण करून घेण्याची जबाबदारी संबंधित खाजगी कंपनीला सांगून ती पूर्ण करून घेण्याची जबाबदारी ही संबंधित अधिकाऱ्यांची असते. ती पूर्ण न केल्या कारणाने महिनोनी महिने रस्ते खोदले जात आहेत आणि पुन्हा त्याच्यावरती करोड आता सध्याच्या स्थितीला तर महानगरपालिकेने महानगर गॅसचं काम थांबवलेलं आहे असं आम्हाला कळवण्यात आलं आहे.
आश्वासन देण्यात आलं.
आता आम्ही त्यांना मागणी केली की भविष्यात त्यांना आता पुन्हा एकदा खोदण्याची परवानगी देऊ नये. जसं त्यांनी पत्र दिलेलं आहे त्या अनुषंगाने त्या नियमाचं त्यांनी पालन करावं. नाही, नाही, बरेच नियम आणि अटी शर्तींची पूर्तता केल्यानंतरच परवानगी दिली जाते. आम्ही त्या संदर्भातसुद्धा पडताळणी करण्यासाठी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे संबंधित कागदपत्रांची पूर्तता या खाजगी कंपनी केली आहे का अशी विचारणा करण्यात आलेली आहे. लवकरच त्यांच्याकडून आम्हाला योग्य ते उत्तर येईल आणि त्यावरती पुढील जर त्यांनी पूर्तता केली नसल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याचा जाब विचारेल.